श्रावण महिना सुरू होताच हिंदू धर्मातील संपूर्ण सणवाराला सुद्धा सुरुवात होते. श्रावण महिना हा अतिशय पवित्र काळ मानला जातो. त्यामुळेच त्याच्यामध्ये येणारे सणवार अगदी औचित्याने प्रत्येक घरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने साजरे केले जातात. श्रावणामध्ये ज्या पद्धतीने सोमवार या व्रताला महत्त्वाचे स्थान आहे, त्याच पद्धतीने शुक्रवार सुद्धा खूप महत्त्वाचा मानला जातो. कारण प्रत्येक घरामध्ये आई आपल्या बाळासाठी श्रावणी शुक्रवारी जिवती पूजन हे आपल्या घराण्यातील कुलधर्म, कुळाचार या वस्तू जपण्यासाठी ही पूजा केली जाते. श्रावणातल्या शुक्रवारी कुलदेवतेची व लक्ष्मीची आराधना करून सुवासिनींना भोजन व हळदी कुंकू, पान, फुले, सुपारी यासह दक्षिणा देऊन त्यांचा मानसन्मान केला जातो. या विधीस सवाष्ण करणे असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणूनच शुक्रवारला श्रावण महिन्यामध्ये खूप महत्त्व आहे. श्रावण महिन्यात चारही शुक्रवारी संध्याकाळी सुवासिनींना बोलावलं जातं आणि हळदी कुंकू व दूध, साखर, चणे, फुटाणे असा प्रसाद देऊन त्यांचा मानसन्मान करावा लागतो. प्रत्येक शुक्रवारी मुठीचे पुरण घालावे व कोणत्याही एका शुक्रवारी पुरणपोळी करून सवाष्ण स्त्रियांना जेवायला घालावे आणि त्यांना यथोच्च दानदक्षिणा द्यावी. श्रावणातल्या चारही शुक्रवारी जिवतीची पूजा सुद्धा ही केली जाते. ही पूजा आपल्या संतती रक्षणार्थ मानली जाते. म्हणजेच आपल्या मुलाच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रत्येक आई प्रत्येक घरामध्ये जरा आणि जिवतीची पूजा ही नक्कीच करते. जिवतीचा कागद श्रावण महिन्याच्या सुरुवातीस, उदाहरणार्थ मंगळवार, बुधवार आणि शुक्रवार, त्याच पद्धतीने शनिवार अशा या दिवशी पूजा केली जाते. त्या दिवशी देवाऱ्याजवळ हा कागद भिंतीवरती लावला जातो आणि त्याची पूजा ही आठवड्यातून 4 दिवस केली जाते. श्रावण शुक्रवारी कुलदेवीची व लक्ष्मी मातेची तसेच जिवतीची सुद्धा पूजा करावी. फुले, आघाडा, हळदी कुंकू, दुर्वा यांची एकत्र करून एक माळ केली जाते. हळद कुंकू लावले जाते आणि 21 मण्याचे कापसाचे वस्त्र हे जरूर केले जाते. गंध, हळदी कुंकू, अक्षता लावून जिवतीची पूजा करावी आणि आपण जी फुले, आघाडा, दुर्वा यांची एकत्र करून माळ केलेली आहे ती घालावी. त्यानंतर पुरणाचे 5, 7, 9 असे दिवे करून लक्ष्मी मातेची व जिवतीची पूजा व आरती करावी.
विड्याच्या पानाबरोबरच सुपारी व फळ ठेवून दूध साखरेचा किंवा मग चना फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा. त्या दिवशी स्वयंपाकात मुख्य म्हणजे पुरण घातले जाते. बाकी स्वयंपाक वरण भात, तूप, लिंबू, भाजी, पुरण, खीर, चटणी, कोशिंबीर, तळणे, वाटलेली डाळ, आमटी ही कुठलीही तुम्ही करू शकता. पण ह्या दिवशी मुलांना वाण म्हणून आरत्या किंवा मग मुरण्या सुद्धा देण्याची प्रथा आहे. ती आरत्या किंवा मग मुरण्या म्हणजेच कणकेत गूळ आणि तुपाचे मोहन घालून छोट्या छोट्या कुरकुरीत तळलेल्या अगदी साध्या पुऱ्या असतात. मुरण्या म्हणजेच पिकलेल्या केळात रवा, गूळ, खोबरे घालून छोटे छोटे तळलेले ते गोळे असतात. हे मुलांना वाण म्हणून दिलं जातं. त्यांची पूजा सुद्धा केली जाते. देवाला रांगोळी काढून नैवेद्य दाखवला जातो. सवाष्णीच्या ताटाभोवती रांगोळी काढावी. जेवणास बसण्यापूर्वी त्यांना हळदी कुंकू, पानविडा व दक्षिणा देऊन नमस्कार करावा. जेवण झाल्यावर सवाष्णीची खणा नारळाने ओटी भरावी. जिवतीची पूजा करून तिला औक्षण करून तिची आरती झाल्यावर घरातील लहान मुलांना पाटावरती बसवून त्यांचं औक्षण करावं. त्यांना कुंकू, हळदी कुंकू, अक्षता लावून चणे, साखर फुटाणे व आरत्या मुरण्याचे वाण द्यावे. निरांजनात 5 वाती किंवा मग तुम्ही फुलवाती सुद्धा घेऊ शकता. त्याने त्यांचे औक्षण करावे व आपल्या मुलाच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करावी. जर आपली मुले परगावी असतील तर त्याच दिशेला औक्षण करून अक्षता टाकाव्यात. म्हणजेच जी मुलं परगावी आहेत तर त्यांच्या औक्षण केल्यासारखे होते, म्हणून त्या दिशेला आपण हळदी कुंकू वाहून म्हणजेच हळदी कुंकू लावायचे आहे. त्या दिशेकडे तोंड करूनच आपण अक्षता व्हायच्या आहेत आणि नंतर औक्षण करायचं आहे. त्यामुळे आपल्या मुलाचं औक्षण केल्याचं फळ मिळतं. त्यामुळे प्रत्येक स्त्री ही आपल्या मुलाच्या दीर्घायुष्यासाठी, कल्याणासाठी जरा आणि जिवतीची पूजा नक्कीच करते. हा आपला कुलधर्मच नाही तर कुलाचार सुद्धा आहे. हिंदू धर्मामध्ये जरा आणि जिवतीच्या पूजनाला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळे त्यांची नेमकी पौराणिक कथा काय आहे तर एका शुक्रवारा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्या राजाला मुलगा नव्हता. तेव्हा राणीनं एका सुईणीला बोलावलं आणि तिला म्हणाली, अगं ग सुईणी, मला नाळवारी सुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे.
मी तुला पुष्कळ धनद्रव्य देईन. सुईणीने ही गोष्ट कबूल केली. ती त्या तपासावरच राहिली की गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार होती. तेव्हा ती सुईण तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली की बाई बाई, तू गरीब आहेस, तुझं बाळंतपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव, मी तुझं बाळंतपण अगदी फुकट करीन. तू गरीब आहेस म्हणून मला तुझी दया आहे. तेव्हा त्या गरीब स्त्रीनं होय म्हणून सांगितलं. नंतर ती सुईण राणीकडे आली. बाईसाहेब बाईसाहेब, आपल्या नगरात अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे. तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे. लक्षणं तर सर्व मुलाचीच आहेत. तेव्हा आपल्या घरापासून ते त्या स्त्रीच्या घरापर्यंत कोणालाही कळणारा नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं. आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा राज्यामध्ये उठवावी. मी तुम्हाला अगदी नाळवारीचा मुलगा आणून देईन. असं ऐकल्याबरोबर राणीला खूप मोठा आनंद झाला आणि जसे जसे दिवस भरत गेले त्याप्रमाणे डोहाळ्याचं डंब केलं गेलं. पोट मोठं दिसण्याकरता त्याच्यावरती साड्यांच्या घड्या बांधल्या गेल्या. तेव्हा राजवाड्यातून त्या गरीब ब्राह्मणाच्या घरापर्यंत भुयार तयार केलं गेलं. 9 मास भरताच बाळंतपणाची तयारी सुद्धा सुरू करण्यात आली. इकडे ब्राह्मण बाईचं पोट दुखू लागलं. सुईणीला बोलावणं आलं. त्याबरोबरच तुम्ही पुढं व्हा, मी येते म्हणून सांगितलं. धावत धावत ती राणीकडे आली. पोट दुखण्याचं ढोंग करायला सांगितलं. नंतर ब्राह्मणाच्या घरी गेली. बाई बाई, तुझी आहे पहिलीच खेप, डोळे बांधलेस तर भिणार नाहीस, नाही बांधलेस तर भय वाटेल, असं सांगून त्या सुईणीने त्या ब्राह्मण स्त्रीचे डोळे बांधले. ती बाळंत झाली. तिला मुलगा झाला. सुईणीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठविला व तिनं एक वरवंटा घेऊन त्यास एक कुंचा बांधला आणि त्या गरीब ब्राह्मण स्त्रीपुढे ठेवला. मग बाईचे डोळे उघडले. तुला वरवंटाच झाला असं सांगून तिनं नशिबाला बोल लावले. मनामध्ये दुःखी झाली. सुईण राजवाड्यामध्ये निघून गेली. राणीसाहेब बाळंतीण झाल्याची बातमी सर्वत्र पसरली आणि त्या मुलाचं कोड कौतुक सुद्धा होऊ लागलं. इकडे दुःखी कष्टी होऊन ब्राह्मण बाईनं एक नेम धरला. श्रावण मासी दर शुक्रवारी जरा जिवतीची पूजा करण्याचा.
आणि नमस्कार करून म्हणावं, जय जिवती आई माते, जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो. असं म्हणून तिने तांदूळ उडवावेत आणि ते त्या लहान मुलाच्या डोक्यावरती येऊन पडावेत असा नियम चालू झाला. हिरवं लुगडं नेसणं, हिरव्या बांगड्या लेणं वर्ज्य केलं. कारलीच्या मांडवाखालून जाणं वर्ज्य केलं. तांदळाचं धुणं वलांडणं बंद केलं. त्याचप्रमाणे ती नेहमी वागू लागली. इकडे राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरायला निघाला. त्या दिवशी ती उन्हात न्हाऊन आपल्या अंगणामध्ये राळे खात बसली होती. तेव्हा याची नजर तिच्यावरती गेली. हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला. रात्री तिच्या घरी आला. दारात गाय वासरू बांधले होते. चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटीवरती पडला. वासराला वाचा फुटली. ते आपल्या आईला म्हणालं, कोण्या पाप्यानं माझ्या शेपटावरती पाय दिला? तेव्हा ती म्हणाली, जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला निर्भळ काय? हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेतली. काशीस जाऊ लागला. जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथे उतरला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होती, पण ती पाचवी सहावीच्याच दिवशी जात होती. राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजा दारामध्ये झोपला होता. सटवी रात्री आली आणि म्हणू लागली, कोण ग मेलं वाटेत पसरलं आहे? तेव्हा जिवती उत्तर करते, अग अग माझं ते नवसाचं बाळ झोपलेलं आहे. मी काही त्याला तुला वलांडू देणार नाही. मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप खूप चिंता करत बसले होते. त्यांनी हा संवाद ऐकला आणि इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर ब्राह्मणानं येऊन राजाचे पाय धरले. तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला, आजचा दिवस तुम्ही इथेच मुक्काम करा अशी विनंती सुद्धा केली आणि राजानं ती विनंती मान्य केली. त्याही रात्री याचप्रमाणे प्रकार झाला. दुसऱ्या दिवशी राजा चालता झाला आणि इकडे ह्याचा मुलगा वाढता झाला. राजा पुढे काशीस गेल्यावर यात्रा केली. गयावर्जनाची वेळ आली. पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर आले. असं होण्याचं कारण त्या ब्राह्मणाला विचारलं. तेव्हा ते म्हणाले, घरी जा, साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलवा, म्हणजे याचं कारण तुम्हाला नक्कीच समजेल. मनाला मोठी चुटपुट लागली.
घरी आला, मोठ्या थाटाचं मावंद केलं. त्या दिवशी शुक्रवार होता. गावात ताकीद दिली, घरी कोणीही चूल पेटवू नये, सगळ्यांनी जेवायला यावं. ब्राह्मणीला मोठं संकट पडलं. राजाचा निरोप आला. मला जिवतीचं व्रत आहे असं तिने राजाला सांगितलं. माझे नेम पुष्कळ आहेत, ते पाळले तरच मी तुमच्या घरी जेवायला येईन. तेव्हा ही गोष्ट राजाने कबूल केली. जिथं तांदूळाचं धुणं होतं ते काढून तिथं सारवून त्यावर ती आली. हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत, कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही. दरवेळेस जिथं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणत पुढे पान वाढली. मोठा थाट जमला. राजाने तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथे आला आणि तूप वाढू लागला. तेव्हा काय ईश्वरी चमत्कार झाला. बाईला प्रेम सुटून पाना फुटला. तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटून त्या धारा या राजाच्या तोंडात उडाल्या. तो हातची तपेली ठेवून रुसून निजला. काही केल्या उठेना. तेव्हा आई गेली, त्याची समजूत करू लागली. राजा म्हणाला की असं काय घडलं, असं होण्यामागचं कारण तरी काय? तेव्हा तिने त्याला सांगितलं की तीच तुझी खरी आई आहे, मी तुझी मानलेली आई असं सांगून सर्व हकीकत त्या राजाला सांगितली. नंतर भोजनाचा समारंभ झाला. पुढं त्यानं आपल्या आईबापास राजवाड्यानजीक मोठा वाडा बांधून देऊन त्यावर सुद्धा आपण राज्य करू लागला. तर अशी जीवती त्या गरीब ब्राह्मण स्त्रीला प्रसन्न झाली, तशी तुम्हा आम्हाला सर्वांना हो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ व संपूर्ण हो.